नाशिक महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसची निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यात भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्यानं महापौर आणि उपमहापौर या दोन्ही पदावर भारतीय जनता पक्षानं आपला दावा दाखल केलाय. असं असलं तरी मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटातील उमेदवारांनी देखील Vilas Anna Shinde आणि प्रवीण तिदमे यांचा उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल केलाय.
तुमचं जे आहे ते उपमहापौर पदासाठी इच्छुक आहेत, त्यांच्याकडनं उमेदवारी अर्ज देखील दाखल करण्यात आलाय.
सागर मोरकर
काय
कर
नाही, मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेतरी महायुतीचं वातावरण आहे आणि यामुळे सर्वत्र महायुती होईल असा साधारण आम्हाला विश्वास आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे पण तशा अपेक्षा आम्ही व्यक्त केल्या आणि त्यामुळे उपमहापौर पदासाठी आमच्याकडनं Vilas Anna Shinde आणि प्रवीण तिदमे या दोघांनी अर्ज दाखल केलेला आहे. युतीत लढायचं आहे की विरोधात बसायचं आहे याचा सर्वस्वी निर्णय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब.
यावरती
निर्णय बाकी असताना देखील आपल्या पक्षाकडनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले इच्छुकांकडनं.
तर मुळात असं आहे, उमेदवारी अर्जच दाखल केला नाही तर आपला क्लेम कसा राहणार? त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करणे आवश्यक आहे, कारण शेवटी ही ज्याला काय म्हणतो निवडणूक आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकानं सामील झालं पाहिजे ह्या मताशी आम्ही सहमत.
या संदर्भात काही चर्चा सुरू आहे का?
पण याच विषय म्हणजे गिरीश महाजनांची गिरीश महाजन यांनी म्हटलंय की आम्हाला कुठल्यांची गरज नाही, आम्ही आमच्या आमच्या ताकद
हो, मला असं वाटतं की मी पण असं ऐकलं की ते असं म्हटलं, परंतु भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणजे सुनील केदार हे स्वतः शिवसेनेकडे महायुतीचं प्रपोजल घेऊन आले होते. महायुतीच्या महायुती झाली पाहिजे आणि या संदर्भातली बैठक इकडे तिकडे नाही तर ते शिवसेना कार्यालयात आले आणि महायुतीचे प्रमुख घटक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रंजन ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी होते, आमचे अध्यक्ष प्रवीण तिदमे होते आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की महायुती व्हाय व्हायला पाहिजे. मला वाटतं त्यांच्यामध्ये कुठेतरी समन्वयाचा अभाव आहे.
दादा, एक अशी पण चर्चा आहे की अं, महायुती संदर्भात सगळं झालेलं आहे, फक्त कुठली पदं घ्यायची या संदर्भात संभ्रम निर्माण झालेला आहे भाजप आणि शिवसेना.
मला या संदर्भात या मी मगाशी पण सांगितलं की शिवसेनेतले सर्व निर्णय शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात. शिवसेनेत आदेश चालतो आणि आदेश येईल त्या पद्धतीनं जर आम्हाला साहेबांनी सांगितलं की एक्स वाय झेड व्यक्तीनं लढायचं आहे तर ते लढतील. त्यांनी सांगितलं आम्हाला विड्रॉल आहे तर विड्रॉल आहे.
यात असं शिंदे साहेबांनीच तुमच्यापर्यंत निरोप पाठवला होता की फॉर्म भरून टाका, किंवा पक्षातल्या आपल्या बैठकीनंतर निर्णय घेतला.
नाही, आम्ही आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, दादासाहेब भुसे असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि म्हणजे सॉरी सुहास कांदे असतील, यांच्यामार्फत एकनाथ शिंदे साहेबांकडे मेसेज दिला आणि माननीय साहेबांच्या पर्यंत हा मेसेज पोहोचला आहे की आम्ही फॉर्म भरतो आहोत.
आता काही चर्चा सुरू आहे?
चर्चेला आता सुरुवात होऊ शकते.
तुम्हाला या फॉर्म भरल्या भरणार आहात ही माहिती आहे किंवा बीजेपीच्या काही वरिष्ठ नेत्यांना त्या सोबत तुमची काही चर्चा होते का आतापर्यंत किंवा काही चर्चा होणार का, बैठक वगैरे पार पडणार?
नाही, मुळात आता आज हे जी काय फॉर्मची प्रक्रिया आहे या संदर्भातलं कोणी कोणी फॉर्म भरलेत काय याचा पूर्ण अहवाल आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देऊ आणि साहेब ज्या पद्धतीनं आम्हाला इन्स्ट्रक्शन्स देतील, आदेश देतील त्या पद्धतीनं लोकल लेवलला बोलायचं असेल तर लोकल लेवलला, अन्यथा मला असं वाटतं की वरच्या लेवलला ही बोलणी होऊ शकते.
ठाकरेंच्या समेतही काही नगरसेवकांचा आपल्याला स्वतः पद्धतीनं पाठिंबा असल्याचं.
शिवसेना शेवटी एकाच विचारांची आहे, उबाठा, त्यामुळे आणि सगळे आम्ही सहकारी आहोत, त्यामुळे निवडणुकीपुरता ठीक आहे. तेही वंदनीय एकनाथ आपलं वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचेच काही आहे, त्यामुळे काही होऊ शकतं, राजकारणात काही होऊ शकतं.
ओके.
यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह नवनिर्वाचित निवडून आलेले नगरसेवक उपस्थित होते.